नमस्कार मंडळी, सकाळी लवकर उठून आणि नाश्ता करून आम्ही निघालो गावाला जायला, कारण की आमच्या गावचं होतं जागरण. पहिले तर लोणंदमध्ये एंटर केल्यावर मी खाल्ला तिथला फेमस वडापाव आणि मग इथून होतं आमचं गाव स्टार्ट.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुट.
अँड ही आहे आमची वस्ती. खरं तर आमचं अजून एक घर बनतं आहे समोरच. आणि मग त्याच्यानंतर मी थोडंसं आवरलं आणि मग ही आहे आमची अर्धी बच्ची कंपनी, जी की मोबाईलमध्ये घुसलेली होती. मग सगळ्यांच्या पंक्ती झाल्यानंतर मग आम्ही बसलो जेवायला आणि तवर तर पूजा मांडून झाली होती. मग जागरण चालू झालं आणि मी इतक्या वेळ जागी होती, पण शेवटचे थोडा वेळ मला झोप लागली, तर मला ह्यांनी परत उठवलं, कारण की लंगीर तोडायची राहिलेली. आमच्याकडे प्रथा आहे की लास्टला लंगीर तोडायची. चला तर मग बाय.